फलटणमधल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना फडणवीसांची क्लीन चिट. थोडीशीही शंका असती तर फलटणमध्ये आलो नसतो, फडणवीसांचं वक्तव्य. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अजून काम करायचंय, फडणवीसांकडून जाहीर कौतुक. बाज की उडान अभी बाकी है, फडणवीसांची शायरी. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामधील आरोपी पी एस I Gopal Badne याला अटक, तर दुसरा आरोपी प्रशांत बनकरला अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी. भाजपा नेत्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. mahayuti मध्ये दंगा नको, शिंदेंकडून समज, पण चांगला कार्यकर्ता असल्याचं सांगत पाठही थोपटली. पुण्यामध्ये राजू शेट्टींच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत जैन समाज आक्रमक. एक तारखेपर्यंत जैन बोर्डिंग जमिनीचे सर्व व्यवहार रद्द न झाल्यास उपोषणाचा इशारा. देवाभाऊ शिंदे आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं फलटणमध्ये आश्वासन, तर भाऊबीज मिळतच राहणार, बहिणींना ग्वाही. पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जवळ आली की शिंदेंचे दिल्लीचे दौरे वाढतात, संजय राऊत यांची खोचक टीका. मोदी शहांच्या शंभर पिढ्या बाळासाहेबांची शिवसेना संपवू शकणार नाहीत, संजय राऊतांचा निशाणा. महाविकास आघाडीकडून आयोगाच्या विरोधामधील एक नोव्हेंबरच्या मोर्चाची जय्यत तयारी. शरद पवारांच्या सोबत राऊतांची चर्चा, तर मोठ्या प्रमाणावरती डावे पक्ष सहभागी होणार, संजय राऊत यांची माहिती. आणि मुंबईच्या बोरिवलीमधून मुस्लिम तरुणासोबत पळून गेलेल्या तरुणीनं आईला पाठवलं live in relationship with agreement. तर हा लव जिहादचा नवा प्रकार, विश्व हिंदू परिषदेचा आरोप.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.